नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सुजाता राजेंद्र सोनवणे, राहणार पाटस.
पाटस. आता तुमचा मागचा व्हिडिओ जर पाहिला ऊसाचा, तुमचा भुईमुगाचा व्हिडिओ होता, सगळ्या शेतकऱ्यांना वेड लावलं, सगळ्या शेतकऱ्यांच्या माई तुम्ही झालाय. आज तुम्ही शेतीसाठी पण एक नवीन ओळख निर्माण केली ना. आता तुम्ही मिल्क चार्जर वापरताय तुमच्या म्हशीसाठी, तर दूध व्यवसाय सुद्धा तुम्ही पुढे आणलेला आहे, बरोबर?
हो. हो. मॅडम, ही म्हैस आहे ना, म्हणजे अशी दारालाच उभा राहत नव्हती.
हम्म.
म्हणजे दूध द्यायचं तर तिचं लांबच राहिलं, पण दारालाच उभा राहत नसायची.
हम्म.
आणि म्हैस वेली ना की आम्ही तिला लई मारायचो, म्हणजे असं दाराला उभा राहत नाही म्हणून की तिला मारायची, धरायची एक दोघांनी, मग तिचं दूध काढायचं.
हा हा.
तर मी तिला 5वा महिना लागल्यापर्यंत चालू केलं.
चालू आहे.
मग तेव्हापासून जे चालू केलं ना, तर ती आतापर्यंत म्हणजे तिला चालूच आहे. तर ह्या वेळेस ती येली कधी आणि म्हणजे तिला मार हाण अजिबात नाही झाली कसलीच.
अजिबात नाही.
हा हा. आणि दूध पण आहे का नाही, 5-6 लिटर द्यायची, आता ती 7.5-8 लिटर दूध देते. मॅडम सांगू का तुम्हाला, आपण जर असं रानातून आलो ना, गवताचं बोझं घेऊन जर मी आले ना, पहिली तिला किती बी खायला टाका, पुढं खाणार, माग तिचा प्रकार चालूच आहे.
हा. हा.
म्हणजे ही नुसती पातळ शेण तिचं पडायचं.
शेण पातळ होत.
तर आता आहे ना, मी गवताचं वजं घेऊन आले ना, तर ती रवत करत बसलेली असली ना, तर ती उठत सुद्धा नाही, उठतच नाही, शांतपणे.
हा, उठत नाही, शांतपणे रवंथ करते.
आणि मॅडम खोटं सांगत नाही, हे मिल्क चार्जर जर अगोदर असतं ना, तर आता माझ्या गोठ्यात म्हशी बांधाय जागा नसती. मी 5 म्हशी विकल्यात, विकून टाकल्या मॅडम.
5 म्हशी विकल्या. काय समस्या होत्या आधी एवढ्या?
दाराच्या उभाच राहत नव्हती मॅडम, ही लात मारायची.
दाराच्या लात मारायच्या.
हे शेजारच्या बाया, का हो एवढं मारताय म्हशीला, अहो दारालाच उभा राहत नाही, नका हो मारू, मुक जित्रा बाई ती बाया मला अशा म्हणायच्या. आम्ही शेवटी त्या म्हशी विकून टाकल्या.
हम्म हम्म हम्म.
3 वर्ष म्हशी मी अंगावर सांभाळल्या. कोण
आता मिल्क चार्जरनी तुम्हाला असं वाटतंय अजून मोठा गोठा वाढवा?
हो वाटतोय, या वाटतोय मला खरोखर मॅडम वाटतं की अजून 2 म्हशी पाळावत. आणि मी ह्यांना बघायला पण सांगितलं कानगावला, मरायला लागलेली रेडी मला दिली, ही परत माघारी घेऊन जा.
का बरं? म्हणजे पूर्ण कमजोर रेडी दिली ती तुम्हाला.
येत दिलती मॅडम, तिला सलाईन लावलं, तिला तिकडून आणल्याच्या नंतर तिला उठायला अवसान नव्हतं, आणि आता ती रेडी ह्या म्हशीला मारते.
हा हा. म्हणजे ती एकदम सशक्त झाली.
आणि मॅडम तिच्या अंगावर आहेत ना अशा जखमा होत्या.
जखमा होत्या.
हा, म्हणजे ह्यांनी त्या दिवशी शिंदे सर म्हणले, मॅडम आपल्या ते माई आपल्या म्हशीला हा आजार होता, पण मिल्क चार्जरनी तो आजार नाहीसा झाला तिचा.
हम्म. नाही झाला.
जसं राम सर नेहमी आपल्याला सांगता की तुम्ही काय करा, पोषणातून रोग बरा करा.
हा.
आपण काय करतो, भरमसाठ गोळ्या खातो, औषधं घेतो, डॉक्टरला बोलवतो, तरी ते बरं होत नाही. पण हे मिल्क चार्जर काय आहे?
हा
पोषण आहे, अन्न हेच काय आहे, औषध आहे.
हाय.
म्हणूनच त्याचं काय आलं, रोग पूर्ण ज्या जखमा होत्या त्या भरून आल्या.
मला तर मॅडम त्या राम सरांचा व्हिडिओ एवढा आवडतात ना, मी सगळं थोडा वेळ मिळाला ना काही मोबाईल मध्ये पाहत नाही मॅडम. माझा टीव्ही कमीत कमी एक वर्ष झालं बंद आहे, बंदच आहे.
बंद आहे.
टीव्हीचं बटनच आम्ही टाकत नाही. मोबाईल त्यांचा ह्यांचा कुणाचा घेतला ना लगे राम सरांचे व्हिडिओ बघायचे, रोज पाहते मॅडम मी.
रोज व्हिडिओ पाहता
चालूच असते, रस्त्याने चाललं तरी राम सरांचा व्हिडिओ. ही बसली नाही येऊन तरी मी काम करता करता ह्यांच्या जवळ बसते येऊन. सरांचा म्हणजे असा आवाज ऐकला ना की असं वाटतं ह्याच्यातून चार शब्द कानावर चांगलेच पडणार आहे, चांगलेच पडणार आहे.
राम सरांचे, चांगले पडणार आहे. अजून बरं.
अहो दुधाच्या बाबतीत तर तिची साई काय सांगू तुम्हाला, असं वाटतं चपातीच आहे, पूर्ण चपाती, इतकी जाड साई येते मॅडम.
हा, पूर्ण जाड साई येते.
तुम्हाला काय आहे आता लोकांनी वापरलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे आणि स्वतः केल्याशिवाय माणसाला त्याचा अनुभव बी कळत नाही आणि माहिती बी मिळत नाही स्वतः अनुभवल्याशिवाय.
हा हा हा
मला हे लय मागं लागायचे, अगं माई तू वापर, तू म्हशीला वापर.
हम्म.
मी म्हणायच्या जाऊ द्या मरुदे, हाय आता ते हाय तसंच हाय, गाभण राहिले तिला इकून टाकायचे, मरुद्या तिकडे, तिला काय ठेवायची नाही.
हा
पण हे म्हणले यंदाच्या वर्षी तू अनुभव बघ, मी दार काढू लागतो तुला, पण मी मिल्क चार्जरचा अनुभव मला स्वतःला बघायचा की आपण हिला गाभण राहिली की चालू केले, मग आपण पाहू हिचं काय म्हणणं, म्हणजे काय आपल्याला त्रास देते का दूध चांगलं देते.
हा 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 हम्म हम्म.
पण मॅडम ती खरोखर दूध चांगलं द्यायला लागली. कमीत कमी मॅडम मिल्क चार्जरने 2.5 ते 3 लिटर दूध वाढले.
लिटर दूध वाढलं म्हशीचं.
हो वाढलंय, हो वाढलंय.
आधी किती लिटर दूध होतं?
5 लिटर. अहो 5 लिटर बी नाही मॅडम, 1 लिटर बी बादली दूध पडत नव्हतं, त्याच्यात बी ती पाय ठेवायची, त्याच्यात बी शेण पडायचं, आम्ही वतून द्यायचो.
फक्त 5 लिटर. हा सगळं.
मी हा मला एवढा मोठा अनुभव आहे की माझ्यासारखा अनुभव मिल्क चार्जरचा कुणालाच नसणार आहे, कुणाला सुद्धा नसणार आहे सर.
हा हा
आणि कुणाला ही सत्य परिस्थिती पण कुणाला खरं वाटणार नाही की माणसाला काय वाटतं की हा काहीतरीच.
हा हा हा
माझ्या मनापासून प्रत्येक तुमची गोष्ट, रानातली, म्हशीची, गुरांची प्रत्येक गोष्ट मी वापरते.
हा हा
आता शेळीचा कुठं सरांनी ह्याच्यात उल्लेख केलाय का सर? पण ती बोकड माझं मरायला लागलं होतं, मी त्याला मिल्क चार्जर चालू केलंय, आता त्याला 12,000 रुपयाला मागून गेला तरी मी दिलं नाही.
हे
दररोज ते शेळ्यांना, आता मग ते शेळ्यांचं शेपट्याला केस राहत नव्हतं आमच्या शेळ्यांना, सारखीच पातळ चालूच त्यांचं.
हा हा
आता सारख्या चरत आहे, हिरवं कवळं गवत खात्यात. पण आता मी सकाळी त्यांचं शिनकूर केलाय, कुठं एक शिळी सुद्धा कुठं ढंढळत नाही.
हा हा हा
थोडस भांडवल आता थोडी आज कसं आहे, भांडवल नाही त्याच्यामुळे पैशाशिवाय माणसाचा पुढे काय विलास चालत नाही. अजून 2-3 वर्षांनी जर तुम्ही आल्या ना त्याच्यानंतर तुम्ही माझा गोठा बघता. माझी लई इच्छा आहे, खरंच खोटं सांगत नाही, म्हणजे माझी करायची इच्छा आहे, मला कंटाळा अजिबात येत नाही कामाचा.
नक्कीच नक्कीच. म्हणजे आज जे लोक म्हणतात की दूध धंदा आमचा तोट्यात चाललाय, पण तुम्ही लोकांना प्रेरणा देऊ राहिले तुमच्यापासून की दूध धंदा फायद्याचा आहे आणि तुम्ही गोठा वाढवणार आहे आता.
दूध धंदा तोट्यात नाहीच, फायद्याचा. तुम्ही मिल्क चार्जर वापरा, कृषी अमृतचं तुम्ही त्यांना खाद्य घाला, मकला कडवा हा वैदिक वगैरे तुम्ही कडवा मका जर ती टाकलं ना मग तर काही टेन्शनच नाही.
वैदिक वगैरे घाला. हा,
7.5-8 फॅट बसते.
फॅट बसते.
हा, अहो फॅटच बसत नव्हतं.
आधी किती बसायची?
आमचं दूध माघारी आलंय, हा आमचा अनुभव आहे. मॅडम तुम्हाला काय सांगू, रतीबवाली महिनाभरात आलं ना आम्हाला पैसे देत नसायचे, म्हणायचे पैसे घेतो काय तू, आमच्या मालकाला म्हणायचे हा.
म्हणजे पूर्ण पाण्यावर पातळ दूध.
आणि हे म्हणायचे अहो मी पाणी टाकलंच नाही, मी पाणी टाकलंच नाही.
हा,
आणि दुधाचा नुसता वास यायचा मॅडम, वास यायचा.
वास यायचा.
हे काय करायचे सर, म्हणजे आता माणसाला सांगितलं तर खरं वाटणार नाही. इथून गावात रतिबाला किटली दूध नेईपर्यंत आणि त्या लोकांनी दूध तापीपर्यंत सर दूध नसायचं ना. माझे लोकांनी बुडावले दुधाचे, दुधाचे बुडावलेत पैसे.
दुधाचे बुडवले.
म्हणायचे कसे, मग आपण म्हणलं ना अहो बाई पैसे दे की, कशाचे पैसे, पाण्याचे पैसे घेते का? मी म्हणायचे अहो खरंच पाणी टाकत नाही, आम्ही ह्यांनाच बोलायचो.
आता काय परिस्थिती आहे? आता काय भाव मिळतो दुधा?
आता डेअरीमध्ये
आता 60 रुपये मिळतात मॅडम
60 रुपये. आणि आता डेअरीवाल्याची काय प्रतिसाद देता हे दूध पाहून तुमचं?
डेअरीवाले तसं प्रतिसाद म्हणजे आपण त्यांना काय सेपरेट असं विचारत नाही अजिबात,
हा हा
असं
परंतु जे दूध आमचं माघारी येत होतं तर
हा,
त्यातच आम्हाला आनंद आहे मॅडम.
ते आता आज आता आनंद आहे की बा 60 रुपयामध्ये काम जाते.
आमचं दूध माघारी येत नाही, ती काय आम्हाला चांगलं म्हणू नाहीतर नाही म्हणू, माघारी येत नाही.
माघारी आता येत नाही.
आणि तिचा खर्च बागून 4 रुपये माझे शिल्लक राहतात, ह्यात मला आनंद आहे. हा
गेल्या वेळेस आपला व्हिडिओ पण आला होता, पण तुम्हाला बरेच फोन आले आणि फोन मध्ये असं विचारलं की माई तुम्ही काय पैसे घेऊन बोलताय का किंवा पैसे देऊन तुम्हाला बोलायला होतात का?
हा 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 विचारलं की.
म्हणजे खरं आहे का हे सगळं?
अहो मी तर ते आता काय सांगू तुम्हाला, म्हणलं बोलणाऱ्याला लाजच नाही.
हा
उचलायची जीभ काय, ह्या जिबीला हाडूक नाही, उचलायची किती कशी बी बोलायची.
बरोबर. हा
जर पैसे देऊन जर मी व्हिडिओ करणारी बाई असती तर मी स्वतः एवढं कष्ट केलं नसतं, मी व्हिडिओच करत राहिले असते.
हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर.
म्हणजे तुम्ही असं सांगत होता की ही म्हैस हालायची,
नाही आणलं
हा हा.
बरोबर आहे का नाही? पण आता निवांत म्हैस उभा राहते.
अहो निवांत उभा राहते नाही सर.
हा
आता तुम्हाला काय सांगू, ते रामसर यायला पाहिजे होते, खरंच यायला पाहिजे होते.
हा,
ही म्हैस आहे ना खास मिल्क चार्जर मुळे राहिली इथे.
क्या बात. म्हणजे जी जनावर तुमचं भाकड होणार होतं, जी जनावर तुम्ही म्हणजे मारून मारून तिच्यावरती वळून उमटवले ते,
हा अहो मी तिला आहे ना अशी तिच्या गळ्यात पडते, मी तिला म्हणते माझ्या असं डोळ्याला पाणी येतं, मी म्हणते तुझं खाण्याचा दिवस होतं म्हणून तू राहिली इथे.
हा, तिने ते त्रास सहन केला ना आणि तुम्ही पण त्रास सहन केला, त्याच्यामुळे ती गोष्ट तुम्हाला जाणवली.
हा
आता मग
पडत सर त्याची म्हणजे कसं एक पातळ त्याचं दंडाळीनच राहत त्याचं शेण, म्हणजे आम्हाला त्याला शिपूट आवळून आवळून ते शिपूट आहे ना त्याचं असं लुळं झालं.
बर बर,
मग म्हणलं आता जाऊ दे, इकून तरी टाकाव 4 रुपये येते ना असं वाटतच ना फटकाला म्हणलं ही.
हा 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 हा,
आणि एक दिवस काय झालं, ती पहिल्यांदा त्या रेडी शेजारी मी तिथं बांधायची ह्याला, आणि तिला पण मी मिल्क चार्जर चारते ना, तर ही तिचा राहिलेला भुसा खायला लागला हा बोकड.
याला तिकडं, हा बर.
आई म्हणलं ही पण खाते या, जर म्हशीची पातळ शेण घट्ट पडायला लागलं तर म्हणलं आपण बोकडाला बी देऊन बघावा.
म्हणजे तुम्ही तो स्वतः प्रयोग केला.
मी स्वतः प्रयोग आणि त्या बोकडाचं राहिलं दंडाळणी त्याची राहिली त्या मिल्क चार्जरनी.
हा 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 हा.
आता खाली जर बघितलं, हा,
मिल्क चार्जर द्यायला लागल्यापासून सर 2 वर्ष ती शिळी अंगावर सांभाळली मी, ती गाभणच राहत नव्हती.
कोणती ही का? बर,
आणि मिल्क चार्जर आरायला लागल्यापासून ती शिळी आता गाभण आहे 2 महिन्याची. असं आहे ना, असं एक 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 रुपयाचे तिच्या अंगावर येत ना, असं केस जाऊन तिचे आतलं कातडं दिसत होतं.
चपदे पडले होते
आतलं म्हणजे ही केस गेल्यानंतर आतलं कातड आहे का ही हा दिसायचं तिला.
ते दिसायचं.
तर सर त्याच्यावर केस आले.
आणि आता तर तुम्ही चमक बघितली याच्यावरती, चमक बघा ना किती सुंदर चमक आली बघा ना.
हा हा,
केसावरती जर पाहायला गेलो एकदम चमक आली.
लोक रस्त्याला गाडी थांबवून मॅडम माझा ऊस बघतात, कारण
असं आहे ना.
सगळे
एक वेळेस त्या रानामध्ये फक्त बिलाईत रानमोहरी ती काढायची आणि ज्वारी पेरायची, ज्वारी काढायची, बाजरी पेरायची.
आतापर्यंत किती शेतकरी आले व्हिजिटला तुमच्या प्लॉटला?
प्लॉटला आतापर्यंत किती आले असेल ते तुम्ही शिंदे सरांनाच विचारा, कारण रोड टचच ऊस आहे.
म्हणजे मोजले पण नाही तुम्ही, एवढे शेतकरी येऊन गेले
हा म्हणजे
तुमच्या परस्पर काय जण भेट देऊन गेले?
हा आव बघून जात्यात.
सर
हा,
बघून जातात.
ज्या रानात 40 टन सुद्धा ॲव्हरेज निघत नव्हतं कधी अजिबात, त्या रानात जर आता 4 किलोचा ऊस उभा असेल, 12 महिन्याचा ऊस 4 किलोचा, अगदी व्हिडिओ काढून आहे तो ऊस, 12 महिन्याचा ऊस.
बर, हा, अरे बापरे, बर बर,
आता मला गुऱ्हाळा देणार ऊस मी, तर 4 किलो प्लसच ऊस येत आहे रानात.
हा
ते रान आहे 24 गुंठ सर, माझ्या अंदाजाने तो 60 टन प्लस गेला पाहिजे त्यातला ऊस.
हा, म्हणजे समजा तुम्ही मगाशी काय म्हटले की माझी जी रेडी होती ती रेडी आजारी होती, म्हणजे पातळ शिंदेची आणि एकदम ज्याला आपण काय म्हणतो
हा हो
नाही, खातच नव्हते काय
खातच नव्हती. समजा तिला जर डॉक्टर आणला असता तर किती पैसे गेले असते?
हो, पण हा शेतकरी हा विचार करत नाही ना.
समजा डॉक्टर आणला असता,
आता 2 सलाईनच्या बाटल्या
सर.
हा
भरल्या आणि 800 रुपये लगेच डॉक्टर घेऊन गेले माझ्याकडून.
लगेच.
1000 रुपये मागत होते, पण
हा
हा
दररोजचे डॉक्टर आमचे, म्हणून मी त्यांना म्हणलं, ह्यांना म्हणलं 800 रुपये द्या, 1000 रुपये काय म्हणलं, एवढं एवढल्या एवढ्या 2 बाटल्या भरल्या आणि
हा,
हा,
म्हणलं 2-4 इंजेक्शन सोडली आणि ती अहो तिच्या अंगावरती ना असं चगद होतं मॅडम, तिला मी
नाही, पण ते 800
जखमा होत्या.
धुवायला लाग नव्हतं
रुपये घालून पण समाधान होतं का?
नाही, समाजच नाही सर,
ना.
हा
अहो रेडीने असं डोळं पांढरं केलं.
समाधानच नव्हतं अजिबात. आता तुम्हाला माहिती आहे
हा
हा
सर, इथं आपण असं बोलतोय आता एवढ्यात धार काढून माणूस गेला, तुम्हाला काय आवाज आला?
हा, नाही काहीच नाही. तुम्ही धार्मिक काली पलीकडे बघा, धार्मिक काली एकदम शांत जनावर उभं राहिलं, निघून पण गेली.
निघून बी गेले सर.
तर ही म्हैस आहे ना अशी होती, अशी लोक हिला गिरायक यायचं बघायला म्हशीला, अशी चमक मारायची सर ती, जणू काय तेल लावल्यासारखे अंगाला तिच्या, काळी कुळकुळीत नुसती.
हम्म हम्म हा
म्हणायची ही म्हैस न्यायचं काय नाही, त्या म्हशीला खायला किती लावतं.
हा,
हा
आणि सर तिचं सड आहे ना, आपलं रताळ कसं असतं,
ते पाहिलं ना तिथं ते? हा हा, बरोबर,
आता काहीच नाही सर, यायच्या टायमाला ती कास करते ना ज्यावेळेस, त्यावेळेस पण नाही का नाही ह्यांना वाटायचं फोटो काढावा म्हशीचं, पण मी ह्यांना काढून दिलं नाहीत फोटो.
हा,
म्हणलं कसं नको आहो, म्हणलं एकतर ही म्हैस आपली अगोदरच अशी, आणि म्हणलं परत कुठं तिची सड बघूनच लोक निघून जायची.
हा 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 हा,
म्हणायची बापरे ही सड हातात धरायचं कसं आणि हिचं दूध काढायचं कसं. आणि काका आपण जर आपली म्हैस येली तर आपल्या म्हशीच्या सुरुवातीला कासातून ते हे कसं निघायचं, रक्त
रक्त.
रक्त.
तर यायचं सर,
रक्त यायचं मॅडम,
हा
पण आपली बारीक वायर असते ना सर, वायर
पण
हा हा
ते कसं गाठी होत असायच्या अशा,
आपली
दुधाच्या गाठी व्हायच्या.
ते अगोदरच व्हायच्या ह्याच्या अगोदर, तर त्या
बर.
अगोदरच.
अगदी त्या गाठी निघता निघत नसायच्या,
अहो हा माणूस असा दोन हातांनी सड धरून असा पिळायचा,
अरे बापरे.
असं दोन हात धरून
तर ती आपली वायर आहे ना, तर आपल्या जिलबीचा इडा कसा खाली पडतो असं त्या सडातून असा जिलबीचा इडा गत
हा हा.
गाठी पडायच्या बाहेर.
अशा खाली पडायचा सर.
अरे बापरे. पण आता तो प्रयोग सगळा बंद झाला,
अहो काहीच
नाही नाही नाही, आता काहीच नाही सर,
काहीच नाही.
काहीच नाही सर.
काहीच नाही तेवढं.
आणि आनंदाने दूध खात आहे,
हा
आता ते आनंदाने खातोय वेजी, आनंदाने काढतोय, ते इतकं सुंदर, तर तुम्हाला आवाज सुद्धा येत होता, परंतु हालचाल सुद्धा नव्हती अजिबात दूध काढताना काहीच
काहीच नाही, काहीच नाही.
हा
म्हशीची.
आणि इजी काढू शकतो.
गाय घेतलं मला परवडत नाही, म्हैस घेतले मला परवडत नाही, आणि शेळ्या तुम्ही बघितल्या तर असं झालं. शेतकऱ्यांनी करायचा धंदा कोणता करायचा?
बरोबर.
मी म्हणतो तुम्ही काहीही करा, फक्त एक वेळा राम सरांना तुम्ही ऐका, फक्त शांत बसा आणि राम सरांना समोर डोळ्यासमोर घेऊन फक्त एक वेळा ऐका, आणि त्याच्यानंतर तुम्हाला काहीही तुमचा शेतीपासून ते तुमच्या धंद्यापर्यंत सगळे मार्ग नाही सापडले तर सर मी त्या गोष्टीला जबाबदार आहे, मी त्या गोष्टीला जबाबदार आहे की तुम्हाला त्या गोष्टी जाऊ शकत नाही सर अजिबात.
क्या बात है, क्या बात. तुम्ही तोट्यात जाणारच नाही.
फक्त राम सर एक वेळा ऐका. ज्यावेळी मी त्या माणसांना अनुभवलं आणि ऐकलं सर, माझा सुरुवातीला 18 मध्ये त्यांचा एक व्हिडिओ मी पाहिला होता, त्याच्यानंतर जे मला कळलं की मी काहीच नव्हतो, मजुरी वळमजुरी, खांद्यावर खोरं कुदळ घेऊनच चालायचो मी, आणि मला काही कळत नव्हतं.
आपल्यामध्ये
पण डाळिंबात ज्या त्यावेळी मला यशस्वी मला केलं ते राम सरांच्या एका व्हिडिओमुळे केलं होतं. आणि मी खोटं सांगत नाही सर, मी 20 लाखापर्यंत उत्पन्न काढलं. जिथं 100 रुपये मला 200 रुपये रोज मिळत नव्हता, तिथे मला 5 लाख रुपये मी त्या डाळिंबातून मला वाटेचे आले होते,
वाटेचे आले.
वाटेचे. मग
वाटेचे 5 लाख
हा आलते.
तुम्ही डाळिंब वाटेने केलं होतं
रुपये वाटेने केलं सर.
ते काय आमचंच केलत.
हा ना?
हो आमचं डाळिंब केलं ते.
डाळिंब वाटे करून 5 लाख रुपये जर मी घेतला असेल तर मला ताकद होती राम, तो माझ्या जीवनात आला राम, माझ्या मनात बसला राम, त्या रामाने मला एवढं घडवलं होतं.
SCT वैदिकची, राम सरांची. क्या बात,
आणि 20 लाख मी 5 लाख रुपये मी 8 महिन्यात मी घेतले होते मोजून.
अगदी बरोबर.
अहो मॅडम रस्त्याने माणसं चालली ना, ह्यांना काय म्हणतात, अरे संतोष मी चाललोय रस्त्याने, ह्यांचा राम सरांचा व्हिडिओ चालूच, ह्यांचं
क्या बात है, क्या बात है. हा,
मला
राम सरांचं बोलणं चालू, ह्यांना जवळून कोण जातंय
ज्यांनी ज्यांनी हृदयात उतरवलंय राम.
हा हा हा
आणि कोण नाही ह्यांना कळतच नाही.
हा हा
ज्यावेळी मला 18 मध्ये तो राम भेटला त्यावेळी मला खरं मला माझ्या जीवनाचा अर्थ कळला. आणि आज तर राम आहे माझं काय झालं ते माझे मला सांगता येत नाही, माझ्या तोंडातून शब्द निघत नाही त्याच्यातून. माझे राम सर माझं जीवन काय आणि मी राम सर त्यावेळी माझ्या डोळ्यातून ह्या
मॅडम काय सगळं पैसा करत नाही आणि आम्ही पैशाच्या मागे जाणारी माणसंच नाही.
हा
धारा येतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं म्हणजे आम्ही म्हणजे कसं राम सरांमुळे आम्हाला पैसेच मिळले पाहिजे, ह्याच्यापासून पैसेच मिळले असं नाही, त्यांचा स्वभाव असा नाही.
हा हा हा
म्हणजे त्यांना कसं वाटतं म्हणजे एक त्यांच्या जीवनाला एक आनंदच मिळतो वेगळा. राम सर म्हणले की, राम सर म्हणले की त्यांच्या म्हणजे गुरु सारखं की हे माझे गुरुच आहे गोरगरिबांसाठी मॅडम.
अगदी बरोबर, अगदी अगदी
हा की अहो का ज्याच्याकडे हाय त्याच्याकडे तर कुणी बी पळतंय, पण ज्याच्याकडे काहीच नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आता माझी रेडी मिली असती, 4-5 म्हशी मी विकल्या, बरोबर आहे.
हा बरोबर
आता काय का होईना माझा खर्च अर्थ जाऊन मी 4000 तर महिना घेते म्हशीच्या दुधाचा,
घेते, बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे. हे कुणी दिलं असतं?
आता तुम्हाला जर हे मिल्क चार्जर मिळालंच नसतं तर काय परिस्थिती असते आज?
सगळं विकून टाकावं लागलं असतं मॅडम.
सगळं विकलं पण.
इकलं बी मॅडम, एकच राहिली होती म्हैस तेवढी. खरं सांगते तुम्हाला, विकून वाईट 3 वर्ष म्हशी अंगावर सांभाळणं सोपं नाही.
हा हा.
एक पाहुणा आला तर माणसाला वाटतं दुसऱ्या दिवशी लगेच कधी जाईल, वाटतं का नाही का माणसाचं?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आज जनावर सांभाळणं सोपं आहे. माझी दिदी मकाची वजी घेऊन गाडी पडायची सर, हो का, तिथं मका काढायची आणि त्या घरापासनं गाडी वरती आणायची. बापू चव्हाणाच्या रानातून यायला वाजायच्या 8, तिथून पुढे स्वयंपाकाचा आणि 10 वाजता मॅडम आम्ही मका काढायला जायचो. तिघ जण रात्रीच्या 8, 9, 10 वाजता गाडीवरनं पोरगी पडायची.
रात्री 10 वाजता.
पण आशा यंदा नाही राहिल्या तर पुढच्या वर्षी राहत्या, पुढच्या वर्षी नाही राहिल्या तर शेवटी ती मी माझ्या मनात म्हणजे मी म्हणायची मी कमी नाही ना पडत, मी करतेच की, डॉक्टर करते, त्यांच्या पिशव्या धुतल्या, त्यांच्या सलाईन लावलं, भावाने सांगितलं मांडवगोनला लय चांगला डॉक्टर आहे त्यांना बोलव, पण काही नाही.
म्हणजे तुम्ही विश्वास ठेवला मनामध्ये.
कमीत कमी त्यांना मी 10 ते 15 हजार रुपये खर्च केला त्या मशीनला, त्या 4 मशीनला.
बाप
आणि शेवटी कंटाळून एका दिवशी टेम्पो भरला, सगळा टेम्पो.
सगळा.
मॅडम 35,000ची म्हैस मी 11,000ला विकली.
हम्म हम्म.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
म्हणजे एवढा तोट्यात होते त्यावेळेस तुम्ही.
ह्याच्यात मी एवढ्या तोट्यात आणि हा मला मनस्ताप किती असेल, ही टेन्शन किती असेल की आज आपण नाही ना, आता असं उलट वाटतं त्या 4 नसत्या ऐकल्या तरी बरं झालं असतं.
बरोबर. पण आता मनस्ताप राहिला का?